Kanya rashi अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशीफल. कन्या राशी ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार ऑगस्टचा हा दुसरा आठवडा तुमच्यासाठी खूप खास राहणार आहे. या आठवड्यात ग्रहांचा राजकुमार बुध कर्क राशीत थेट येईल. याशिवाय या आठवड्यात म्हणजेच अकरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान इतर ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर सूर्य कर्क राशीत राहील आणि आठवड्याच्या शेवटी स्वतः सिंह राशीत प्रवेश करेल. कर्क राशीत तो बुद्धादित्य योग तयार होत आहे. अशा परिस्थितीत या आठवड्यात कन्या राशीचे जातक भाग्यवान ठरू शकतात. शनी वक्री असल्याने त्यांची शनी वक्री असल्याने यांचे भाग्य चमकू शकते. चला तर मग जाणून घेऊया कन्या राशीचे साप्ताहिक राशी भविष्य कसे असेल. कन्या राशी या आठवड्यात तुम्हाला संयम राखावा लागेल. कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढू शकते, परंतु तुमचे कठोर परिश्रम आणि समर्पण यश मिळवून देईल. आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि तपासणीशिवाय कोणताही करार करू नका. कुटुंबात किरकोळ मतभेद असू शकतात, जे प्रेमाने आणि समजुतीने सोडवले पाहिजेत. विद्यार्थ्याने अभ्यासात एकाग्रता राखण्याची आवश्यकता आहे. कन्या राशी या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रयत्नांचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील आणि कठोर परिश्रमाचे फळ मिळेल. या आठवड्यात तुम्ही सुरू केलेल्या प्रकल्पांमध्ये सकारात्मक बदल होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्यांना तोंड द्यावे लागू शकते, परंतु तुम्ही त्या चांगल्या प्रकारे पेलाल. आरोग्य चांगले राहील, परंतु किरकोळ समस्या उद्भवू शकतात. स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी संतुलित आहार घ्या आणि हलका व्यायाम करा. ग्रहस्थिती पाहता कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संधीने भरलेला राहणार आहे. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि कामाच्या ठिकाणी तुमची ओळख वाढेल. नवीन संपर्क आणि नातेसंबंध तुम्हाला पुढे जाण्यास मदत करतील. तसेच तुम्हाला सहकार्य आणि पाठिंबा मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास बळकट होईल. कन्या राशी आठवड्याच्या सुरुवातीला मीन राशीचा चंद्र तुमच्या नातेसंबंधांमध्ये खूप शांतता आणेल. विशेषतः तुमच्या नातेसंबंधांमध्ये भावनिक असुरक्षितता आणि पारदर्शकता तुमच्या मित्रांसोबत किंवा तुमच्या प्रेमसंबंध जोडीदारासोबत मजबूत बंध निर्माण करण्यास प्रोत्साहन देते. या आठवड्यात चंद्राची ऊर्जा तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे, ज्यामुळे तुम्हाला नवीन शिक्षण मार्गांचा शोध घेण्यास मदत होईल. तुम्ही एखाद्या विशिष्ट विषयाची चांगली समज मिळवण्यावर आणि तुमचे ज्ञान वाढविण्यावर अधिक लक्ष केंद्रित करू शकता. या आठवड्यात शुक्र आणि गुरुची युती खूप प्रभावी असेल, कारण यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील मित्रांची प्रशंसा करता येईल आणि त्याचबरोबर तुमचे सामाजिक वर्तुळही वाढेल. या आठवड्याच्या शेवटी करिअरच्या ध्येयांशी संबंधित एका नवीन अध्यायाची सुरुवात होईल. आता तुमचा स्वामी बुध थेट असल्याने तुम्ही तुमचा प्रकल्प पुन्हा जागृत करू शकता, त्या नवीन वेबसाईटवर काम करू शकता किंवा तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकता. या आठवड्यात कन्या राशीतील दबाव थोडा कमी झाला आहे. अकरा ऑगस्ट रोजी बुध राशी तुमच्या विश्रांती क्षेत्रात निर्देशित होते, ज्यामुळे तुम्हाला मानसिक गोंधळ शांत होण्यास आणि तुमच्या शरीराला आधीच माहीत असलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवण्यास मदत होते.
स्वतःला मंदावण्यासाठी जागा द्या. मग कर्क राशीतील गुरु शुक्र संयोग तुम्हाला आठवण करून देतो की तुमच्या समुदाय काळजी घेतो. एखाद्याला अशी आशा धरू द्या की तुम्ही खूप थकलेले आहात, तुम्हाला हे एकटे करण्याची गरज नाही. मिथुन राशीतील आठवड्याच्या शेवटची चंद्र तुम्हाला तुमच्या सार्वजनिक यशाला पाठिंबा देणाऱ्या सवयींवर तुमची रणनीती रिसेट करण्यास मदत करतो. फक्त एक गोष्ट निवडा आणि सुरुवात करा. पहिले छोटे ध्येय दुसऱ्याकडे घेऊन जाते आणि अशा प्रकारे तुम्ही एक सुंदर जीवन घडवता. कन्या राशी या आठवड्यात तुमच्या प्राधान्यक्रमांवर अधिक लक्ष केंद्रित केले जात आहे. तर दहा ऑगस्ट रोजी तुमच्या दुसऱ्या घरात धन आणि मूल्यांमध्ये मंगळ ग्रह परिवर्तनशील त्रिकोण बनवेल आणि काम आणि कल्याणाच्या सहाव्या घरात प्लुटो असेल, जो तुम्हाला तुमच्या दैनंदिन सवयी तुमच्या दीर्घकालीन ध्येयांशी जुळवून घेण्यास प्रेरित करेल. लहान सातत्यपूर्ण बदलांमुळे आता शक्तिशाली परिणाम मिळू शकतात. अकरा ऑगस्टपर्यंत बुध ग्रह तुमच्या बाराव्या विश्रांती आणि शेवटच्या भावात स्थान निश्चित करेल, ज्यामुळे तुम्हाला अलीकडच्या गोंधळाची किंवा अनिश्चिततेची जाणीव होण्यास मदत होईल. शांत चिंतन तुम्हाला तुम्ही शोधत असलेली उत्तरे देऊ शकते, विशेषतः ज्या बाबींमध्ये समाधान किंवा क्षमा आवश्यक आहे अशा बाबींबद्दल. तर बारा ऑगस्ट रोजी शुक्र तुमच्या समुदाय आणि आकांक्षांच्या अकराव्या घरात गुरुग्रहाला भेटेल, तुमच्या सामाजिक जीवनाला उबदारपणा आणि संधी देईल. मित्रांशी पुन्हा संपर्क साधण्यासाठी, सामायिक दृष्टिकोनावर एकत्र येण्यासाठी किंवा तुम्हाला मोठे स्वप्न पाहण्यास प्रेरित करणाऱ्या लोकांच्या सहवासाचा आनंद घेण्यासाठी हा एक सुंदर काळ आहे. या आठवड्यात तुम्ही आत्मविश्वास आणि ऊर्जेने परिपूर्ण असाल. तुमचे नेतृत्व कौशल्य समोर येईल. सामाजिक जबाबदाऱ्या संतुलित राहतील. करिअरमध्ये नवीन संधी येऊ शकतात. सरकारी क्षेत्रात किंवा प्रशासकीय सेवेत नफा मिळण्याची चिन्हे आहेत. व्यवसायात दीर्घकालीन योजना यशस्वी होऊ शकतात. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. जर तुम्ही एखाद्याशी लग्नाची चर्चा करत असाल तर तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. वैवाहिक जीवनात अहंकाराचा संघर्ष होऊ शकतो, यासाठी काळजी घ्यावी. कन्या राशी एकंदरीतच पाहता हा आठवडा अचूकता आणि नियोजनाला प्रोत्साहन देतो, कारण बुधाच्या प्रभावामुळे तुमचे विश्लेषणात्मक कौशल्य धारदार होते. भौतिक जागा आणि मानसिक प्राधान्यक्रम दोन्ही व्यवस्थित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. शुक्र राशीच्या मागे जाण्यामुळे वैयक्तिक मूल्ये आणि आत्ममूल्याचे पुनर्मूल्यांकन होऊ शकते, ज्यामुळे तुम्ही नातेसंबंध आणि आर्थिक क्षेत्रात नवीन मार्गांचा विचार करू शकाल. कामाच्या ठिकाणी तपशीलवार प्रकल्पांना तुमच्या बारकाईने दृष्टिकोनाचा फायदा होतो, विशेषतः आठवड्याच्या मध्यभागी, कारण मंगळ तुमच्या उपाययोजना प्रभावीपणे अंमलात आणण्याच्या क्षमतेला ऊर्जा देतो. लक्ष केंद्रित करा आणि जास्तीत जास्त उत्पादकतेसाठी विचलित होण्यापासून दूर राहा. संवाद महत्त्वाचा आहे, विशेषतः शनिवार व रविवार जवळ येत असताना. गैरसमज टाळण्यासाठी ईमेल आणि कागदपत्रांमध्ये स्पष्टता सुनिश्चित करा. आरोग्य आणि निरोगीपणाकडे दुर्लक्ष करू नये. शारीरिक आणि भावनिक कल्याणाला समर्थन देणारी एक सुसंगत दिनचर्या सेट करा.
सामाजिकदृष्ट्या सामायिक हितसंबंधांद्वारे संबंध मजबूत होतात. गटवर्ग किंवा सामाजिक क्लबमध्ये सामील व्हा. अविवाहित कन्या राशीच्या लोकांना सामान्य सर्जनशील प्रयत्नांद्वारे संभाव्य भागीदार मिळू शकतात, तर वचनबद्ध लोक अर्थपूर्ण संवादाद्वारे बंध अधिक दृढ करतात. कन्या राशी या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग पोपटी असेल, शुभ क्रमांक दोन असेल आणि शुभ दिवस शुक्रवार आहे. आठवड्याच्या शेवटी कोणाशीही मनमोकळेपणाने संवाद साधू नका. एकंदरीत पाहता कन्या राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.